साहेब सांगा, काय कुठली घोषणा करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतली?
आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यामागलं एकच कारण होतं की लातूरकराची खूप दिवसाचे स्वप्न होतं की लातूरला सहकार भवन व्हावं. त्या आता त्याला मंजुरी भेटलेली आहे आणि ते सांगायसाठी आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आपल्याकडे सरकार आपल्या डिपार्टमेंटची जागा होती, त्या जागेमध्ये लातूरच्या सहकार भवनाचे जे काही ऑफिसेस आहेत, अकरा ऑफिसेस आहेत, अडीच एकर जागा आपण त्या डिपार्टमेंटने दिलेली आहे आम्हाला आणि त्याच्यामध्ये पंचवीस कोटी रुपयाचं आपल्याला मंजुरी झालेली आहे. अकरा ऑफिस, त्याच्यामध्ये एक हॉल, रेस्ट हाऊस, कॅन्टीन ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता आपण केलेली आहे. ते सांगण्यासाठी आपण पत्रकार परिषद आयोजित केली होती.
विरोधक कायम म्हणायचे सहकार मंत्री झाले पण लातूरला काही मिळाले नाही, आता त्यांची तोंड बंद झालीत का?
हां, त्यांच्यामुळं नाही, आपली गरज होती म्हणून केलं आपण. काय
साहेब, उद्घाटन कधी होणार आहे आणि कोणाचं?
लगेच आता आचारसंहिता संपल्याबरोबर काय त्याला काय हो भूमिपूजन आपल्याला आपण पाहुणे बोलून घेऊ, पालकमंत्री घेऊ, अजून कोणी मिळाला चांगला पाहुणा तर घेऊ.
भूमिपूजन भूमिपूजन.
आता आचारसंहिता असल्यामुळे थांबणार आहे. ताबडतोब आम्ही त्या आचारसंहिता झाल्याबरोबर दोन चार दिवसामध्ये करून एक वर्षाच्या आत काम पूर्ण करून देऊ आम्ही तुम्हाला.
अजितदादा उपस्थित राहतील का?
आपण प्रयत्न करू ना. काय
परत स्थानिक
महाराष्ट्रभरामध्ये अजित पवार गट हा स्वबळावर अनेक ठिकाणी लढतोय.
हां,
लातूर जिल्ह्याची काय परिस्थिती आहे?
नाही नाही, आमच्याकडे असं ठरलेलंच आहे की आम्हाला महायुतीमधून लढवायचे आणि जिथं कुठं गरज वाटली तिथं जर तडजोड होईना गेली मैत्रीपूर्ण लढत करण्यात येईल, पण आम्ही एकत्रच लढत महायुतीमधून
जळ
उदगीरमध्ये उदगीरमध्ये आणि औशामध्ये.
जळकोट जळकोटमध्ये जाहीर केलं.
सगळीकडं.
जळकोटमध्ये भाजपने जाहीर केलं की एकटे लढणार
बघा, हे का जाहीर करणारे कोण आहेत?
तालुका.
चाकूरमध्ये बी बोलले कोणतरी, त्यांचा अधिकार नाही ना कोणी बोलावं हे
हो,
स्थानिक
त्या नेत्याने, आजला बसवराज पाटील अध्यक्ष आहे त्यांनी बोललं, त्याला काहीतरी व्हॅलिड आहे. कुठलाही उठला ना आम्ही सोबळावर लढणार म्हणलं कसं जमणार आहे? हां, तर असं नाही होणार ते आणि आम्ही महायुतीमधूनच लढणार आहोत.
thank you.
Okay.